अहिल्यानगर जिल्ह्यातील एका गावात महाभारतकालीन संस्कृतीचे अवशेष आहेत. ते गाव कोणते व तिथे कोणते अवशेष आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर जाणून घेऊयात. संगमनेर तालुक्यापासून पाच किलोमीटर अंतरावर जोर्वे नावाचे गाव आहे. प्रवरा नदीच्या काठावर असलेल्या या गावात केलेल्या उत्खननामुळे पुरातन काळातील संस्कृतीचे अवशेष सापडले. हे अवशेष इसवी सन पूर्वीचे आहे. उत्खननात सापडलेल्या या संस्कृतीला जोर्वे संस्कृती असे म्हणतात. या अवशेषांमध्ये मुख्यतः रंगवलेली मातीची भांडी, तांब्याची भांडी आणि शस्त्रे आहेत. येथील अर्थव्यवस्था ही मुख्यतः शेती, मासेमारी, पशुपालन व शिकार यावर आधारित होती. तसेच येथील घरे ही मोठी चौकोनी असून चट्टे व माती यांपासून बनवलेली असत. तत्कालीन लोक हे पुनर्जन्मावर विश्वास ठेवत असल्यामुळे मृत व्यक्तींना घरातच दफन केले जाई, तर लहान मुलांना भांडे एकमेकांना जोडून त्यात गाडले जाई आणि वयस्करांना पालथे उत्तरेकडे डोकं करून घरातच दफन केले जात होते. जोर्वे हे महाभारतातील जरासंधाचे गाव होते असे सांगितले जाते. जोर्वे येथे उत्खनन केलेल्या जागेवर जास्त प्रमाणात रंगीत खापरे मिळाली, तर त्यासोबतच कुंभ, वाडगे आणि थाळ्याही मिळाल्या. राखाडी रंगाची खापरे हे भाजलेल्या तांबट मातीपासून बनवलेली आहेत. जोर्वे येथे सापडलेली ही खापरे ही चाकावर बनवलेली व सलगपणे न बनवता निरनिराळे भाग चाकावर बनवून नंतर ते एकमेकांना जोडलेली आहेत. यातील काही खापरांवर आतून व बाहेरून ठिपके, रेघा यांसारखी चिन्हे काळ्या रंगाने काढलेली आहेत. या ठिकाणाला बावीस जानेवारी एकोणीसशे चोपन्न रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले आहे. तुम्हाला या ठिकाणाविषयी माहीत आहे का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच नगरच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.